श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक सुंदर असा स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तर नक्कीच हा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. जीवन जगण्याची कला शिकवणारा हा अनमोल असा स्वामी संदेश आहे. जो कोणी ऐकणार आहे त्याने हा संदेश फक्त ऐकायचा नाही, तर आपल्या जीवनामध्ये याचा अवलंब करायचा आहे. निश्चितच आपलं जीवन हे सुखी झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथून पुढे कुणीही आपल्याला दुखावू देखील शकत नाही याची शाश्वती मी तुम्हाला देते. चला मग जाणून घेऊया स्वामी आपल्या भक्तांसाठी काय सांगत आहेत ते. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की अरे, प्रत्येकाच्या संकटाचा काळ हा ठरलेला असतो. प्रत्येकाच्या संकटाचा काळ हा ठरलेला असतो. फक्त फरक एवढाच आहे की काहींच्या नशिबात तो जास्त काळ असतो तर काहींच्या नशिबात कमी काळासाठी असतो. पण तरीही हा जो काळ आलेला असतो ना संकटाचा, तो त्याच्या त्याच्या कर्मांनुसार आलेला असतो, आम्ही देत नाही. पण तरीही अशा परिस्थितीत जो भक्त आमचं नामस्मरण करतो त्याला या संकटातून बाहेर काढण्याची जबाबदारी आम्ही आमच्या स्वतःवर घेत असतो. नक्कीच स्वामी पुढे आपल्याला सांगतात की तुम्ही खुश आहात की नाराज आहात, तुम्ही खुश आहात की नाराज आहात, सुखात आहात की दुःखात आहात, याने खरं तर जास्त वेळ फरक कुणालाही पडत नाही. याने खरं तर जास्त वेळ फरक कुणालाही पडत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये फक्त शांत राहणं गरजेचं आहे आणि जीवनाच्या या परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं आहे. आणि जी व्यक्ती जीवनाच्या या परीक्षेला सामोरं जात असताना ओठी आमचं नाव ठेवते ती व्यक्ती ह्या परीक्षेतून उत्तीर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आणि ही परीक्षा संपल्यानंतर तिच्यासाठी जे आयुष्य आम्ही तयार केलेलं आहे ते अनमोल असं आहे. फक्त ह्या काळात तिने संयमानं राहणं गरजेचं आहे आणि आमच्यावरचा विश्वास जो आहे तो कधीही तिनं कमी होऊ देऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यानंतर स्वामी म्हणतात, कुणावरही जास्त हक्क गाजवायचा नाही, कुणावरही जास्त हक्क गाजवायचा नाही आणि जाणून बुजून कपटी भावनेनं तर कुणालाच दुखवायचं नाही आणि जाणून बुजून कपटी भावनेनं कुणालाच दुखवायचं नाही. आणि जी व्यक्ती ह्या दोन नियमांचं पालन करते ती व्यक्ती साक्षात आमचा अंश असते आणि अशा व्यक्तीला आम्ही कधीही अंतर देत नाही, तिचं कधीही वाईट होऊ देत नाही. त्यानंतर स्वामी पुढे सांगतात, जे तुम्हाला विसरले आहे त्यांना विसरायला शिका, जे तुम्हाला विसरले आहे त्यांना विसरायला शिका आणि ज्यांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे अशा लोकांकडून अपेक्षा करणं देखील सोडून द्या. कारण जोपर्यंत तुम्ही अपेक्षा करणार तोपर्यंत तुमचा अपेक्षा भंग होणार आणि तुम्ही कधीही सुखी राहू शकत नाही. आणि जर तुम्हाला सुख अनुभवायचं असेल तर अशा लोकांकडून अपेक्षा करणं सोडावंच लागेल. तुम्हाला अपेक्षा करायची आहे तर आमच्याकडून करा आणि आमच्यावर भरोसा ठेवा, आम्ही तुमचा अपेक्षा भंग कधीही होऊ देणार नाही असं स्वामी सांगतात. त्यानंतर स्वामी पुढे म्हणतात, प्रसन्नतेचा सगळ्यात मोठा मार्ग किंवा प्रसन्नतेचं सगळ्यात मोठं रहस्य जे आहे ना, ते हेच आहे की कुणाकडूनही कधीही कसलीही अपेक्षा न करणे. कारण जेव्हा आपण अपेक्षा करतो तेव्हाच आपला अपेक्षाभंग होतो. पण जर आपण अपेक्षाच केली नाही तर आपल्याला मिळालं काय आणि नाही मिळालं काय याने आपल्याला काहीही फरक पडत नाही. त्यामुळे कोणाकडून अपेक्षा करायची नाही ना आपण कोणाची उपेक्षा करायची. स्वामी पुढे सांगतात, आपला कोणी उगाच द्वेष करत असेल तर त्याला दोनच कारणं असू शकतात. स्वामी सांगतात की तुमचा कोणी उगाचच द्वेष करत असेल तर त्याला दोन कारणं असू शकतात. पहिलं कारण असं की त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांच्या पुढे जाल आणि त्यामुळे त्यांच्या मनात सतत ही भीती असते. आणि दुसरं कारण असं की ते तुमच्यासारखं कधी होऊ शकत नाही याचं दुःख त्यांना असतं आणि म्हणूनच ते तुमचा द्वेष करतात, हे मान्य करा. त्यानंतर स्वामी पुढे सांगतात, जीवनात अनंत अडचणी येत असताना ओठांवर हास्य आणणं ही खरी कला आहे. जीवनात जी व्यक्ती सुखात आनंदात असते ती तर हसू आणणारच आहे आपल्या ओठांवर, पण जिच्या जीवनामध्ये अडचणी आहे आणि अशी व्यक्ती एवढ्या अडचणी असताना देखील स्वतःच्या ओठांवर हास्य आणते तर खरंच हिच्याहून मोठा कलाकार कोणीही नाही. स्वामी पुढे सांगतात, नकारात्मक विचारांच्या लोकांपासून नेहमी सावध राहावे. नकारात्मक विचारांच्या लोकांपासून नेहमी सावध राहावे, दूर राहावे, कारण त्यांच्या सानिध्यात जर आपण राहिलो तर आपला विकास कधीही होऊ शकत नाही. त्यानंतर पुढे स्वामी म्हणतात, दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी नक्कीच होतो. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी नक्कीच होतो, पण जो दुःख देतो असा दुःख देणारा माणूस कधीही जीवनात सुखी होऊच शकत नाही. त्यानंतर स्वामी आपला शेवटचा संदेश जो आहे तो असा सांगतात की जीवनामध्ये खूप नातीगोती, खूप मित्र परिवार असण्याची अजिबात गरज नाही. स्वामी म्हणतात की ह्या जीवनामध्ये खूप नातीगोती, खूप मित्र परिवार असण्याची अजिबात गरज नाही. गरज असते त्या नात्यांमधील लोकांप्रती किंवा त्यांची आपल्याप्रती असलेल्या विश्वासाची, प्रेमाची आणि जिव्हाळ्याची. आणि नक्कीच ह्या तीन गोष्टी ज्या व्यक्तीकडून आपल्याला भेटत नाही ती व्यक्ती कधी आनंद घेऊही शकत नाही आणि दुसऱ्याला कधी आनंद देऊ देखील शकत नाही. त्यामुळे तुम्ही आम्हाला सर्वस्व माना आणि आमच्याकडे बघा, आम्ही तुम्हाला कधीही नाराज करणार नाही. आणि नक्कीच स्वामी महाराजांनी प्रत्येक संदेशमध्ये आपल्याला एकच सांगितलं आहे की तुम्ही आमचं बोट धरा, आमच्यावर विश्वास ठेवा. आणि या बदल्यामध्ये त्यांनी आपल्याकडून कसलीही अपेक्षा केली नाही. अपेक्षा केली ती फक्त अशी की आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आणि नक्कीच ह्या जगाच्या पाठीवर स्वामी असे एकमेव आहे की ज्यांच्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो.
तर स्वामी भक्त हो, हा जो स्वामी संदेश होता तो नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये उतरवला आणि स्वामींना प्रत्येक क्षणी आपण मोलाचं स्थान दिलं, त्यांचा विसर आपण कधीही पडू दिला नाही, सतत त्यांचं नामस्मरण करत राहिलो तर नक्कीच ह्या जगाच्या पाठीवर आपल्याला कोणीही दुःखी करू शकत नाही किंवा आपल्याला कोणीही कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीही त्याचा त्रास आपल्याला होऊ शकत नाही. कारण साक्षात हा ब्रह्मांड नायक जर आपल्या सोबत आहे तर आपल्या केसालाही धक्का लागणार नाही, याची गॅरंटी तुम्ही बाळगा. तर भक्त हो, हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.